नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगर इथल्या अरे माधव परमार्थ सेवा समितीच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने गांधीनगर शहरातून पर्यावरण रॅली काढून शेकडो वृक्षांचे वाटप केले आणि वृक्षाचे रोपण करून संवर्धन करण्याचे आवाहन केले. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं हरिराया सद्गुरू बाबा ईश्वरशाह साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या हरे माधव परमार्थ सेवा समितीच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून गांधीनगर शहरातून पायी पर्यावरण रॅली काढण्यात आली. या रॅलीला महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून सुरुवात करण्यात आली. ही पर्यावरण rally Shiru Chowk, main bus stop, Sindhu market, Gandhinagar police Thane, Swami Shantiprakash Maharaj मंदिर, टेलिफोन ऑफिस, साईबाबा मंदिर मार्गे पुन्हा गांधी पुतळ्याजवळ आली. झाडे लावा झाडे जगवा, हरियाली लाओ पृथ्वी बचाओ अशा घोषणांनी परिसर अगदी दणाणून गेला होता. रॅलीच्या दरम्यान शेकडो वृक्षांचे वाटप नागरिकांना करण्यात आले आणि त्याचे रोपण करून संवर्धन करण्याचे आवाहन केले गेले. या रॅलीमध्ये बालकांच्या सह महिला आणि पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
हरे माधव हरे माधव हरे माधव.
हरे माधव.
विद्यमान सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहेबजींच्या कृपा, आशीर्वाद व प्रेरणेने आज हरे माधव परमार्थ सत्संग समिती शाखा गांधीनगरच्या वतीने विश्व पर्यावरण दिवसाचे आयोजन केले गेले आहे. विश्व पर्यावरण दिवस आपण एकमेकाला सुख समृद्धीच्या शुभेच्छा नित्य देत असतोय, तर सुख समृद्धी वृक्षाच्या जडामध्येच लपलेला आहे. वृक्ष आहे तर सुख समृद्धी, सुख समृद्धी हवे तर वृक्षाचं उपा वृक्षाचं आयोजन नियोजन, त्याची दिखा, त्याची निगा, त्याला जल पाणी दिलं तर आम्हास जल पाणी मिळेल, खाद्य मिळेल, फळ मिळतील. आजच्या या उपक्रमाला समितीच्या सर्व सेवक वर्गांनी अगदी आनंदित, हर्षोदित उत्साहाने जे कार्य संपन्न केले आहे, गुरुदराची ही एक सेवा केली आहे. भविष्यात पण अशाच सेवा जनसमुदायासाठी, जनजग जनकल्याणासाठी करत राहावी. सद्गुरूंनी अशी आम्हाला प्रेरणा नित्य देत राहावे, अशी सद्गुरूंच्या श्रीचरणी सगळ्यांच्या वतीने नमन वंदन, नमन वंदन. सगळ्यांना याच्या शुभेच्छा. हार्दिक अभिनंदन, सगळ्यांना हार्दिक अभिनंदन. हरे माधव हरे माधव हरे माधव.
हरे हरे माधव.
शिवसिद्ध न्यूजसाठी गांधीनगरहून प्रकाश दळवी.